नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बारा सप्टेंबर. आज आपण बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे उडीसा आणि तमिळनाडूच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय सक्रिय आहे. याचं पुढील बारा ते पंधरा तासात कमी दाबाचं क्षेत्र क्षेत्रात रूपांतर होईल आणि याची दिशाही आपण मा मागे दोन दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे पश्चिम उत्तर भागातून असणार आहे. त्याच्यामुळे ही भा जी सिस्टीम आहे ती महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग या सर्व भागात या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट होणार आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे पुणे असेल, सातारा असेल, सांगली, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे यवतमाळ, याच्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिकचे पूर्व भाग तसेच विदर्भातील सर्व जिल्हे या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित कोकण विभागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग मात्र विशेष सध्या कुठेच सक्रिय नाहीयेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा बारा सप्टेंबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्यानंतर तेरा आणि चौदा सप्टेंबरचा. आज काय परिस्थिती राहील तर आज वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो सर्व पट्टा आहे या सर्व भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, त्याच्यानंतर धाराशिव, नांदेड, लातूर, सोलापूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून आजसाठी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस या भागातून नसेल. पावसाची शक्यता इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागातून जास्त दिसत आहे. त्यानंतर बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, बीड, जालना, परभणी, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागातून जर स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठेतरी हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील, पण सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे विशेष पावसाचा अंदाज नाही. नाशिक पश्चिम भाग, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम विशेष पावसाची शक्यता नाही. कुठेतरी हलका मध्यम झाला तर झाला. तशीच परिस्थिती रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागातून सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही आजसाठी, म्हणजेच बारा सप्टेंबरसाठी कुठेतरी हलका मध्यम झाला तर झाला.
त्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला बारा सप्टेंबरचा तर आज इकडे हिमायतनगर, अर्धापूर, भोकर, त्याच्यानंतर मुखेड, उमरी, धरण धर्माबाद, त्यानंतर बिलोली, डिगलोर, त्यानंतर रणगाव, कंधर, लोहा, अमदापूर, जळकोट, चकूर, उदगीर, शिरूर, त्यानंतर देवणी, निलंगा, औसा, लातूर, राणापूर, त्यानंतर तुळजापूर, उमरगा, लाहो लोहोरा, त्यानंतर कळंब, वाशी, भूम, सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, माढा, माळशिरस हा जो सर्व पट्टा आहे सोलापूर, धाराशिव, लातूर ह्या ज्या नांदेड जिल्हा या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी हे जे तालुके सांगितलेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर इकडे विदर्भात सिरोंचा, मुलचेरी, भामरागड, इटापल्ली, त्यानंतर चामोर्शी, यानंतर कुरखेडा, देवरी, अर्जुनी, गोंदिया, तिरोरा, तुमसर, मोहोडी, यानंतर साकोली, लाखनी, लखंदर, पावनी, त्यानंतर रामटेक, नारखेड, यांच्यानंतर कलामेश्वर, मौदा, कुही, त्यानंतर उमरेड, बि भिवापूर, त्यानंतर इकडे हिमायतनगर हा जो सर्व पट्टा आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा, चिमूर, यानंतर राजुरी, बालापूर, गोंदपिपरी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील ह्या तालुक्यातून. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काय नाही की सगळीकडेच होईल पाऊस, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा, एका दुसरे भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. तर हा झाला आजचा बारा सप्टेंबर आणि ते तालुका वाईज जिल्हा वाईज बारा सप्टेंबरचा तालुका आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्याचा तेरा सप्टेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यातील या भागातील लाल कलरमधील जो पट्टा आहे हा सर्व या भागातून मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. पावसाची तीव्रता या भागात उद्या थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे तेरा सप्टेंबर रोजी. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा पाऊस उद्यापासून थोडाफार सुरू होण्याचा अंदाज आहे. काही भागात पावसाची तीव्रता जास्त राहील तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम सुद्धा होऊ शकतो. पावसाची तीव्रता थोडीफार उद्यापासून वाढण्याचा अंदाज आहे या भागातून. आज सुद्धा आहे पण तीव्रता पावसाची उद्या सुद्धा वाढेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकचे पश्चिम भाग हलका मध्यम कुठे झाला तर झाला. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
या भागात जो पाऊस पडणार आहे तो सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. या भागातून पावसाची तीव्रता ही चौदा सप्टेंबरला वाढण्याचा अंदाज आहे. उद्या या भागातून हलका मध्यम कुठेतरी होईल. त्यानंतर चौदा सप्टेंबरला तुम्ही पाहू शकता की ढगांची निर्मिती नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे तसेच बीड, परभणी, हिंगोली, सातारा हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधील या भागात पावसाची तीव्रता चौदा सप्टेंबर रोजी परवा वाढण्याचा अंदाज आहे. हलका मध्यम काही भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. मेघगर्जनेसह हा पाऊस पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पालघर, ठाणे, नाशिक यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या मेघगर्जनेसह पावसाची सरी राहतील, पण सार्वत्रिक नसेल. विदर्भात चौदा सप्टेंबरला पावसाची तीव्रता थोडीफार कमी राहील, तरी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून राहील, पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा उत्तरेकडील जे जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना सह जोरदार पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो, सार्वत्रिक नसेल. तर हा झाला बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबरचा हवामान अंदाज. आजसाठी हवामान खात्याने बारा सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच अकोला, वाशिम, हिंगोली याच्यानंतर परभणी, बीड, अहिल्यानगर या सर्व पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. या भागात येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातून कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पण होऊ शकतो. हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी बारा सप्टेंबरसाठी दिलेला आहे. तर हा होता बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.